नमस्कार, अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. काल माझ्या ऐकण्यात आलं की बाबा आज काही माध्यमांच्या ह्याच्यातून मी बातम्या पाहिला असताना की बाबा दयनीय बाब, महानगरपालिकेचा भोंगळ कारभार रस्त्यावर आलेला आहे, उघड झालेला आहे. संबंधित 2 ते 2.5 वर्ष झालं प्रशासक असूनसुद्धा महानगरपालिकेचे आयुक्त स्मशानभूमीच्या बाबतीत कुठल्याही पद्धतीचे म्हणजे हे घ्यायला तयार नाहीत, दखल घ्यायला तयार नाहीत. मागच्या वेळेससुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या तिरड्या काढूनसुद्धा हिंदू स्मशानभूमीची दयनीय अवस्था, केर कचरा वगैरे पडलेला, सगळं लोक अक्षरशः दारू पितात. आणि यापेक्षाही उपर की काल एक असा अनुचित प्रकार तिथे घडला की 10 महिन्यांचा मुलगा 14 तारखेला मयत झालेला असताना डोक्यावर मार लागल्यामुळं त्यांच्या वडिलांची सुद्धा मी बाईट ऐकली. प्रियांश वाघमारे या 10 महिन्याच्या मुलाला तिथं मयत झाल्यानंतर दफनविधी त्याचा केला होता. त्याच्या मृतदेहाचे अक्षरशः त्याचा मृतदेह तिथून त्याच्या आजोबांच्या निदर्शनास आला, तिथं मृतदेहच गायब झालेला आहे. मला सांगा की जेणेकरून महानगरपालिकेने संबंधित ठिकाणी शिपाई वगैरे ठेवून, कोणीतरी ठेवून त्या हिंदू स्मशानभूमीची होणारी दयनीय अवस्था जी आहे ती सगळी म्हणजे त्यांनी आटोक्यात आणली पाहिजे. जेणेकरून असं असताना सुद्धा फक्त टक्केवारी आणि परदेशामध्ये फिरणारे आपले महापालिकेचे आयुक्त, ज्यांना प्रशासक म्हणून काही सोलापूर शहराचं किंवा सोलापूरकरांचं देणं घेणं नाही, अशी बेकार जी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लहान 10 महिन्यांचा मुलगा, मला सांगा सोलापूरकर या बाबतीत झोपले आहेत का काय मला कळत नाही. अहो, अशा वेळोवेळी घटना घडत असताना मागच्या वेळेससुद्धा कुत्रे लचके तोडले अक्षरशः प्रेताचे, तरी यांना दखल घेता आली नाही. मला सांगा या बाबतीत की जेणेकरून एवढे मोठ्या प्रमाणात आंदोलन करून सुद्धा अजून तुम्हाला काही लाजा वाटत नाहीत, तर याला आता आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? हे प्रश्नचिन्ह सोलापूरकरांसमोर, सोलापूरच्या जनतेसमोर निर्माण झालेलं आहे. याची सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका असेल, आयुक्त असतील, महानगर संबंधित पालिकेचे अधिकारी असतील, त्यांच्यावर आहे. समजा उद्या आपल्याच घरात जर समजा उपायुक्त असतील, आयुक्त असतील, यांच्याच जर घरात जर असा प्रकार घडला आणि जे मृतदेह पुरलेला होता आणि ते मृतदेह तिथून गायब झाला, संबंधित अधिकाऱ्यांचा कोणीतरी नातेवाईक असला असता, संबंधित अधिकाऱ्यांचाच घरचा कोणी असला असता, तर यांनी काय केलं असतं, असं मी यांना प्रश्न विचारत आहे. त्याचं उत्तर पहिल्यांदा द्या तुम्ही. खरं तर या गोष्टी होणे फार चुकीचं आहे की 10 महिन्याचं बालक ज्याला काही कळत नाही काही नाही, असं जर तिथून मृतदेह गायब होत असतील तर मला सांगा याची काही तस्करी होत आहे का, किंवा याचं कुठं काही लहान मुलांच्या कुठल्याही पद्धतीचा जादूटोणा करायला यांनी वापरला आहे का? या सगळ्या गोष्टी आयुक्तांना समजायला पाहिजेत.
की खरं सोलापूरकरांचं आपण प्रशासक म्हणून जर आमचे तुम्ही जर नातेवाईक असताल, आमचे पालक असताल तुम्ही प्रशासक म्हणून, तर ही जबाबदारी तुमची नाही का? फक्त आपण टक्केवारीमध्ये फक्त गुंग झालेलं आहे. या कामाचं टेंडर देणे, त्या कामाचं टेंडर देणे, परदेशामध्ये फिरणे, इकडं जाणे तिकडं जाणे, हेच सगळं जे चाललेलं आहे हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि याचा उठाव मात्र आम्ही सोलापूरकरांना नम्र विनंती करतो की तुम्ही या गोष्टीत सामील व्हा. याचा उठाव आम्ही आता सुट्ट्या आहेत 2-3 दिवस, याचा उठाव मात्र आम्ही संबंधित तुमच्या, बरं तुम्ही म्हणता कुत्र्यांनी लचके तोडले, बरं कुत्र्यांनी जर लचके तोडले असेल तर संबंधित ठिकाण तिथं काही असेल तर त्या बालकाच्या थोडंफार कापडाचं किंवा कपड्याचे बिपड्याचे हे काही लचके तोडणं किंवा काहीतरी पुरावा तर मिळाला पाहिजे. अक्षरशः मृतदेह चोरीला गेलेला आहे, मृतदेह चोरीची घटना घडलेली आहे. या मृतदेहाची विल्हेवाट घेऊन जाऊन काय लावणार आहेत, कोण काय करणार आहेत, या सगळ्या गोष्टीची शहानिशा पोलीस प्रशासनाने सुद्धा केली पाहिजे. आयुक्त म्हणून आपली प्रशासक म्हणून जबाबदारी आपण सुद्धा केली पाहिजे. अन्यथा प्रहारच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलन केलं जातं. तसं मागच्या वेळेस सुद्धा हिंदू स्मशानभूमीची दयनीय अवस्था जी झाली होती त्याच्या बाबतीत आम्ही आंदोलन केलं होतं. आता सुद्धा आम्ही आंदोलन करू आणि पूर्ण सोलापूर पेटवून उठलं पाहिजे या गोष्ट. सोलापूरकरांना विनंती करतो की ही आज बाब यांच्या वाघमारे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, उद्या आपल्या कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळू शकतो. या सर्व गोष्टीची शहानिशा करणं फार गरजेचं आहे. आणि आम्ही 2-4 दिवसांनी या फार मोठ्या प्रमाणात एक आंदोलन उभा करणार आहे. त्यामध्ये सर्व सोलापूरकरांनी ही बाब स्वतःच्या घरात घडलेली आहे हे समजून त्या आंदोलनात सहभागी व्हा असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.